मित्रांनो, पृथ्वीवर बऱ्याच प्रकारचे जीव अस्तित्वात आहेत. या प्रत्येक जीवाचा एक ठराविक जीवनकाळ असतो. म्हणजे काही दीर्घायुषी असतात तर काही अल्पायुषी. या सगळ्याच जीवांना वेगवेगळ्या स्थित्यंतरातून जावं लागतं. जेव्हा पहिल्यांदाच आपण त्यांच्या जीवनाचा वेध घेतो किंवा त्यांच्या जीवनाविषयीची माहिती जाणून घेतो तेव्हा थक्क व्हायला होतं, कारण आपल्याला या प्राण्यांविषयी सगळंच माहीत असतं असं नाही. म्हणून त्यांच्या जीवनचक्राविषयी आणि त्यांच्या जीवनात घडणाऱ्या घटनांविषयी आपल्यापर्यंत पुरेपूर माहिती पोहोचावी हा माझा छोटासा प्रयत्न. याआधीही मी कासव, ऑक्टोपस, काजवा, गोरिला, मधमाशी, मॅनेटी म्हणजे समुद्री गाय, साप, घोडा अशा विविध प्रकारच्या प्राण्यांविषयीचे व्हिडिओ बनवलेले आहेत. तुम्ही जर ते पाहिले नसतील तर या चॅनलच्या व्हिडिओ लिस्टमध्ये जाऊन ते पाहू शकता किंवा प्राण्याची माहिती सांगितलेल्या व्हिडिओची मी एक स्वतंत्र प्लेलिस्ट बनवलेली आहे. तिथं तुम्हाला विविध प्रकारच्या प्राण्यांची माहिती पाहायला मिळेल. असो, आता आपण आपल्या विषयाकडे येऊया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विंचवाबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. यामध्ये मी एकूण आठ मुद्द्यांचा समावेश केला आहे. त्यातला पहिला मुद्दा आहे विंचवाचं वर्णन. विंचू हा एक विषारी प्राणी आहे. त्याची लांबी दोन ते वीस सेंटीमीटरपर्यंत असते, पण काही विंचवाची लांबी थोडी जास्तही असू शकते. भारतात सुमारे एकशे वीस प्रकारचे विंचू आढळतात, तर महाराष्ट्रात विंचवाचे रंगानुसार दोन प्रकार आढळतात, काळा विंचू आणि लाल विंचू. काळा विंचू आकाराने मोठा असतो, परंतु हा कमी घातक असतो. काळा विंचू महाराष्ट्रात बहुतेक ठिकाणी आढळून येतो, तर लाल विंचू मुख्यतः कोकणात आढळतो. हा लाल विंचू जास्त घातक असून ह्यानं नांगी मारल्यास माणसाचा मृत्यू देखील होऊ शकतो. विंचवाच्या पायाच्या चार जोड्या असतात. त्याच्या पहिल्या जोडीतील पाय लहान असतात आणि त्यांना नखरिका असं म्हणतात, तर दुसऱ्या जोडीतील पाय मोठे असतात. त्यांचा वापर भक्ष्य पकडण्यासाठी किंवा स्पर्श करण्यासाठी केला जातो, म्हणून त्यांना स्पर्शपाद असंही म्हटलं जातं. विंचवाच्या पाठीवर मागच्या बाजूला एक टोकदार नांगी असलेली त्याची शेपूट असते आणि शेपटीच्या शेवटच्या टोकावरील भाग फुगीर असतो. त्यामध्ये मोठ्या विषग्रंथी असतात. दोन सूक्ष्म नलिकांनी नांगीच्या टोकावर असलेल्या छिद्राला त्या जोडलेल्या असतात. याच नांगीने विंचू दंश करतो. दुसरा मुद्दा आहे जन्म आणि जीवनकाळ. विंचू हे प्राणी खूप जुन्या काळापासून पृथ्वीवर अस्तित्वात आहेत आणि हजारो वर्षांपासून त्यांच्या शरीरामध्ये कोणतेही बदल झालेले नाहीत. आता हे ऐकून कदाचित तुम्हाला आश्चर्य वाटेल की विंचू नर व मादी मिलनाच्या आधी एक विशिष्ट प्रकारचं नृत्य करतात आणि मगच त्यांचं मिलन होतं. मिलन झाल्यानंतर विंचवाची अंडी मादीच्या शरीरातील पिशवीमध्येच उबवली जातात. त्यामुळं अंडी न देता विंचवाची मादी एका वेळेस एक अशा अनेक पिल्लांना थेट व लागोपाठ जन्म देते. मग नुकतेच जन्मलेली ती पिल्ले आपल्या आईच्या पाठीवर जाऊन बसतात. म्हणून तर विंचवाचं बिराड पाठीवर अशी म्हण आपल्याकडे रूढ झाली आहे. एकंदर पिल्लांची संख्या ही त्या त्या जातीनुसार बदलत जाते, पण एकशे पाच पिल्लांचं लटांबर फिरवणाऱ्या मादीचीही नोंद झालेली आहे हे देखील आपल्याला माहीत असायला हवं. सर्वसाधारणपणे विंचवाचं आयुष्य दोन ते सहा वर्षांचं असतं, म्हणजे ते दोन ते तीन वर्षे जगू शकतात. मात्र काही प्रजाती बराच काळ एकाच ठिकाणी असतील तर त्या जास्त काळसुद्धा जगू शकतात.
तिसरा मुद्दा आहे विंचवांचं निवासस्थान. सर्वसाधारणपणे विंचू हे उबदार किंवा कोरड्या वातावरणात वाढतात, परंतु ते उष्णकटिबंधीय प्रदेश आणि अगदी जंगलाच्या प्रदेशात देखील आढळू शकतात. म्हणजेच काय तर ते वाळवंटापासून जंगलापर्यंत जगभरातील विविध वातावरणात हे विंचू आढळतात. ते निशाचर असल्याने आणि रात्री शिकार करण्यासाठी बाहेर पडत असल्याने दिवसा गडद आणि थंड ठिकाणी राहणेच पसंत करतात, जसं की खडकाखाली, एखाद्या खड्ड्यात, पालापाचोळ्याच्या खाली किंवा जमिनीखाली. तुम्ही जर एखाद्या डोंगरावर गेलात आणि सहज तिथला एखाद्या नारळाच्या आकाराचा दगड उचलून पाहिला तर तुम्हाला त्याखाली विंचू असल्याचं दिसून येईल. पण जरा सांभाळून, कारण त्यानं जर डंख मारला तर मोठी अडचण निर्माण होऊ शकते. चौथा मुद्दा आहे विंचू काय खातो किंवा विंचवाचा आहार काय आहे. तर विंचू मांसाहारी असतात. ते त्यांचा डंख आणि त्यांच्या शरीरावरील लहान केसांद्वारे कंपने ओळखून शिकार करतात. विंचू प्रामुख्याने कीटक, कोळी आणि लहान पृष्ठवंशीय प्राणी खातात. मात्र भक्ष्य जर मोठा असेल तर विंचू दंश करून त्याला बेशुद्ध करतात व नंतर त्याच्या नखरिकांनी फाडून त्यांचे बारीक तुकडे करतात आणि मग हळूहळू ते तुकडे खाऊन टाकतात. खरं तर विंचवा एवढं कमी अन्न कुठल्याच प्राण्याला लागत नाही, त्यामुळं कमी अन्न खाऊनही ते जिवंत राहू शकतात. अहो एवढंच काय, पण काही विंचू तर असेही आहेत की ते वर्षभर काही न खाताही जिवंत राहू शकतात. हे एक विंचवाचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. पाचवा मुद्दा आहे विंचू शिकार कसे करतो. विंचू जेव्हा शिकार करण्यासाठी बाहेर पडतात तेव्हा भक्ष्य पकडण्यासाठी ते बराच वेळ म्हणजे भक्ष्य टप्प्यात येईपर्यंत दबा धरून बसतात. मग एकदा का भक्ष्य टप्प्यात आलं की शिकार पकडण्यासाठी त्यांच्यापुढं असलेल्या चिमट्यांचा वापर करतात आणि त्यांच्या मागं असलेल्या त्यांच्या विषारी शेपटीने ते भक्ष्याला घट्ट पकडतात. याच शेपटीचा आणि डंखाचा वापर ते भक्ष्याला चिरडण्यासाठी देखील करतात. विंचवाच्या काही प्रजातींचं विष इतकं विषारी किंवा शक्तिशाली असतं की त्यांनी जर डंख मारला तर त्यांच्या भक्ष्याचा एका क्षणात मृत्यू होऊ शकतो. मात्र असं असलं तरी विंचवाला स्वतःच्या विषाची बाधा होत नाही. सहावा मुद्दा आहे विंचू स्वतःचं संरक्षण कसं करतात. खरं तर निसर्गाने प्रत्येक जीवाला स्वतःचं संरक्षण करण्यासाठी काहीतरी विशेष गोष्ट दिलेली असते. विंचूसुद्धा त्याला अपवाद नाहीत. विंचवाच्या संरक्षणाचं प्राथमिक साधन जर कुठलं असेल तर ते म्हणजे त्यांचे चिमटे किंवा नांगी. या नांगीचा वापर ते शिकार करण्यासाठी करतातच, पण भक्षकांपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी सुद्धा करतात. जेव्हा त्यांना डिवचलं जातं किंवा एखाद्या प्राण्याकडून त्यांच्यावर हल्ला केला जातो तेव्हा ते स्वतःचं संरक्षण करण्यासाठी डंख मारतात. वास्तविक त्यांची नांगी किंवा डंख हे त्यांच्यासाठी एखाद्या ढालीसारखंच काम करतात. सातवा मुद्दा आहे की सर्वच विंचू विषारी असतात का? खरं तर याचं उत्तर नाही असंच द्यावं लागेल, कारण पृथ्वीवर आढळणारे सगळेच विंचू विषारी नसतात. अगदीच नसतात असंही नाही, पण काही विंचवाच्या विषाची तीव्रता खूप कमी असते. त्यामुळं जर कधी असा विंचू चावलाच तर फार घाबरून जाण्याची आवश्यकता नसते. मात्र काही प्रजाती, विशेषतः मध्य पूर्व, उत्तर आफ्रिका आणि लॅटिन अमेरिकेच्या काही भागातील विंचू प्रचंड विषारी असतात. आपल्याकडं आढळणारा लाल विंचू हा खूपच विषारी मानला जातो. त्याचं विष जर रक्तवाहिन्यामध्ये गेलं तर इतर प्राणीच काय, पण माणूससुद्धा मृत्युमुखी पडू शकतो. आठवा आणि शेवटचा मुद्दा आहे तो म्हणजे विंचू चावला तर काय करावं? आता अशा परिस्थितीत सर्वप्रथम शांत राहणं खूप गरजेचं असतं, कारण सगळ्याच विंचूचे डंख हे जीवघेणे किंवा फार विषारी नसतात. हा आता विंचू चावल्यावर वेदना खूप होतात हे मी अनुभवातून सांगू शकतो, कारण मलाही काही वर्षांपूर्वी विंचवाने प्रसाद दिला होता. वेदना होतात म्हणजे याचा अर्थ असा मुळीच होत नाही की विंचू विषारी आहे, पण असं असलं तरी गलथानपणा करून चालणार नाही. विंचवाने जर कधी कळत नकळत डंख मारलाच तर अशा वेळी आपण फार घाबरून न जाता मानसिकदृष्ट्या शांत राहूनही वैद्यकीय सेवा उपलब्ध होईपर्यंत काही उपाय नक्कीच करू शकतो. अशा परिस्थितीमध्ये सगळ्यात पहिल्यांदा संसर्गाचा धोका कमी करण्यासाठी ज्या ठिकाणी विंचवाने डंख मारलेला असेल तो भाग साबणाने आणि पाण्याने स्वच्छ धुवा आणि शरीर हायड्रेटेड राहावं यासाठी पुरेसं पाणी पित राहा. मग जेव्हा वैद्यकीय सेवा उपलब्ध होईल तेव्हा योग्य ते उपचार जरूर घ्या. एकूणच विंचू हा हजारो वर्षांपासून पृथ्वीवर अस्तित्वात असून त्यांनी कठीण परिस्थितीत सुद्धा जगण्यासाठी स्वतःला टिकून ठेवलं आहे. आणि असं असतानाही इतर प्राणी जसे काळानुसार बदलले, त्यांच्या शरीररचनेत बदल झाला किंवा त्यांनी परिस्थितीनुसार हा बदल करून घेतला, तसा बदल विंचवांनी केला नाही. ते पूर्वी जसे होते अगदी आजही ते तसेच पाहायला मिळतात. आशा करतो की विंचवांच्या जीवनाबद्दल ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली किंवा या संदर्भात तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या comment करून जरूर कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.